हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर शाकंभरी नवरात्रमध्ये मी कशा प्रकारे देवपूजा केलेली आहे व माझा आजचा दिवस कसा गेलेला आहे हे सर मी आजचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर सकाळी मी आधी देवपूजा करून घेतलेली आहे. छान उंबरठ्याला लेपन करून घेतलेलं होतं हळदीला हळदीने. त्याच्यानंतर थोडीशी हळद घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि गुलाबजल टाकून हळदीचं लेपन केलं, सुंदर अशी रांगोळी काढली. नंतर सा एक एकाकडे मी आधी रुद्राभिषेक करून घेतलेला होता, कारण रुद्राभिषेक केला आणि त्याचं तीर्थ आपण घरातील सर्वांनी घ्यायचं असतं, जेणेकरून घरामध्ये हॉस्पिटलचा खर्च वाढणार नाही व सर्वांचं आरोग्य निरोगी राहील. आणि आता सर्वांना त्याचीच गरज आहे, कारण सर्वांचं आरोग्य हे निरोगीच राहायला हवं. तर सर्वात आधीचं काम माझं असतं देवपूजा करणं. देवपूजामध्ये मी रुद्राभिषेक करून घेते, तर डेलीमध्ये रुद्राभिषेक करतेच मी. नंतर मी आता नवरात्र सुरू आहे तर मंगळवार आणि शुक्रवारी तर क कुंकुमार्चन करते स्त्रीयंत्र, माझ्या जवळचे स्त्रीयंत्र आहे त्याच्यावर. पण आता शाकंभरी नवरात्र आहे, शाकंभरी नवरात्र असल्यामुळे आता दररोज मी कुंकुमार्चन करत आहे. तर कुंकुमार्चन करताना मी श्री श्री श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे त्याचं कुंकुमार्चन झाल्याच्या नंतर लगेचच मी गजलक्ष्मी आहे माझ्याकडे दोन छोट्या छोट्या, त्या दोन गजलक्ष्मींवर सुद्धा मी कुंकुमार्चन केलेलं आहे. कुंकुमार्चन करताना श्रीसुक्ताचा पाठ आणि व्यंकटेश स्तोत्र यांचं पठण करून मी कुंकुमार्चन केलेलं आहे. नंतर महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक म्हणून घेते आणि आपल्या महाराजांच्या पिंडीवर पुरुष सूक्त. तर अशा प्रकारे या माझ्या काही रोजच्या सेवा असतात त्या होऊन गेलेल्या असतात म्हणजे पूजा करतानाच. आणि बघा इथे कुंकुमार्चन झालेलं आहे श्री श्रीयंत्राचं, त्याच्यावर मी कमळगट्ट्याची माळ जी आहे माझ्याकडे ती ठेवून घेतलेली आहे. आणि मला खूप आवडतं, इतकं सुंदर दिसायला खूप आकर्षक दिसते श्रीयंत्र. आणि या सेवेतून खूप मोठं मनाला शांती तर मिळतेच, पण फळही खूप मोठं आहे, जेणेकरून घरात लक्ष्मी प्राप्ती होते. लक्ष्मी प्राप्ती म्हणजे खूप सारा पैसा नव्हे, तर जे काही आहे आपल्याकडे ते टिकून राहते. सुख शांती आणि आयु आरोग्य सुख समृद्धी आपल्याला लाभत असते. नंतर तीन अध्याय स्वामी चरित्राचे आणि अकरा माळी सुद्धा मी सकाळीच करून घेते, जेणेकरून दिवसभरामध्ये बाकीचे काम आवरता येतील. आणि ज्या काही सेवा आहे त्या सकाळीच होऊन गेल्या ना का थोडंसं मनाला समाधानही मिळतं आणि शांती. त्याच्यानंतर लगेचच मला आरतीला जायचं होतं, आरतीला गेली. आरतीवरून आल्याच्या नंतर स्वयंपाक बनवायला घेतला. तर आज स्वयंपाकामध्ये मी आमच्याकडची खानदेशी वांग्याची भाजी बनवत आहे, ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. शाकंभरी नवरात्र ही आपल्या दोन नवरात्रांपैकी एक तिसरी नवरात्र आहे. खूप मोठ्या उत्साहाने ती सुद्धा आपण साजरी करतो, देवीचे पाठ घेत असतो. आमच्या केंद्रामध्ये सुद्धा छान प्रकारे देवीची सेवा सुरू आहे. ज्या ज्या काळात दुष्काळ पडला होता तेव्हा देवीला सर्वांनी विनंती केली आणि त्याचप्रमाणे देवीने त्यांना त्यांच्याने त्यांना फळभाज्यांची निर्मिती केली व त्या सर्व लोकांचे प्राण वाचवले. आणि नंतर मग शाकंभरी देवी असे तिचे नाव पडले आणि नंतर आपण तो नवरात्रोत्सव साजरा करू लागलो. तर अशा प्रकारे कोणत्याही देवाचं अस्तित्व मोठंच असतं आणि त्यांची त्यांची शक्ती तेवढीच असते. त्याच्यामुळे सर्व सेवा आपल्याला करणं गरजेचेच असतात. आमच्या केंद्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे सुद्धा पाठ सुरू आहे. त्या सामूहिक सेवेमध्ये सुद्धा मी जाते आणि सहभागी होते. जेवढी माझ्याकडून सामूहिक सेवा होते तेवढा जास्तीत जास्त मी करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून आपल्यावर येणारं संकट हे महाराज सांभाळून घेतील व आपल्याला चांगली सद्बुद्धी देतील. सर्वांचं आयु आरोग्य हे सुरळीत राहो, सर्वांचं आयुष्य हे सुंदर बनो, हे स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. तर आता लगेचच मी देवपूजा झाल्याच्या नंतर दोघांचा चहा बनवून घेतला, कारण देव आधी मी देवपूजा करून घेते आणि नंतर चहा बनवला. दोघांनी चहा करून घेतला आणि नंतर स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकामध्ये मला करायचं होतं भरलेल्या वांग्याची भाजी. तर आता बघू भरलेल्या वांग्याची भाजीची रेसिपी आवडली तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. भाजी खूप टेस्टी झाली होती. जशी भाजी दिसते आहे तशी सेम आणि खूप छानही झाली होती. तुम्ही सुद्धा अशी रेसिपी करून ट्राय करा आणि बनवली का नाही ते सुद्धा कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आम्ही चहा वगैरे घेऊन घेतला आणि नंतर भाजी वगैरे बनवायला सुरुवात केली. तर या ठिकाणी मी बारीक कांदा एक चिरून घेतलेला होता. नंतर दोन ते तीन लसणच्या पाकळ्या घेतल्या. नंतर एक टोमॅटो अर्ध होतं ते सुद्धा बारीक व्यवस्थित चिरून घेतलेलं होतं. मग कांदा थोडासा भाजून घ्यायचा होता आणि टोमॅटो मी मसाल्यामध्येच वाटते वाटून घेते, जेणेकरून थोडी ही भाजी जास्त पातळ होत नाही, तर व्यवस्थित येते लाल भाजी बनवायची असली आपल्याला तर. आणि कलरही तिचा छान येतो, रेड कलर. जरी तुम्ही जास्त मिरची पावडर नाही टाकलेली असली तरी खूप छान बनते. आणि जर भरलेली वांगी बनवायची असली तर त्यासाठी थोडं कष्ट तर लागतातच, कारण भाजी खूप टेस्टी होते आणि टेस्ट जर हवी असली तर थोडे आपल्याला प्रयत्न करावे लागणारच. तर मी आधी थोडेसे शेंगदाणे साईडला भाजून घेतलेले होते, नंतर शेंगदाणे काढून घेतले आणि कांदा लसूण कांदा थोडंसं खोबरं आणि धने टाकून नंतर तेल वगैरे टाकून थोडंसं फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर ते सुद्धा काढून घेतलं. त्याच्यामध्ये टोमॅटो, हळदी पावडर, जिरा पावडर, जिरं, मोहरी आणि जे काही आपले गरम मसाले आहे, काळा गरम मसाला, आणि लाल मिरची पावडर हे सर्व टाकून घेतले. नंतर मसालासुद्धा बारीक वाटून घेतलेला आहे. आणि जे शेंगदाणे मी आधी भाजून घेतलेले होते त्यांना थोडंसं तेलामध्ये मी त्यांची बारीक पूड करून घेतलेली होती आणि ते पूड आणि त्याच्यामध्ये मीठ, मिरची पावडर आणि हळद टाकून थोडंसं परतवून घेतलेलं आहे. जास्त परतवायचं नाही आहे, कारण जास्त जर परतवलं आणि जर जाळलं गेलं तर भाजी टेस्टही येत नाही आणि छानही दिसत नाही. तर यासाठी थोडंसं हलकं फुलकं करून घेतलेलं आहे. गॅस कमीवरच होता. ते झाल्याच्या नंतर लगेचच ते साईडला काढून घेतलं आणि नंतर मसाला बनवायला घेतला. थोडंसं तेल टाकलं आणि आता थोडेसे जे वांगे मला वांग्यांची भाजी मला बनवायची होती तर त्याचं वांग्यांना मधून मी कट करून घेतलेलं आहे आणि मध्यम बागेने कट करून घेतल्याच्या नंतर थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेतलं. जर असं तुम्ही तेलामध्ये दोन ते तीन मिनटं जर फ्राय करून घेतलं तर जास्त तुम्हाला भाजी शिजवण्याची गरज भासत नाही, गॅसही वाचतो, कारण आधीच वांगे हे फ्राय केलेले असतात. नंतर जे काही होतं त्याच्यामध्ये सर्व मसाले वगैरे टाकून नंतर मसाला वाटून घेतला. टोमॅटोसुद्धा मी त्याच्यामध्येच टाकून घेतलं, जे की मी आधीच तुम्हाला सांगितलं. आणि टोमॅटो टाकल्याच्या नंतर मसाला वाटून घेतला. त्याच्यानंतर तेलामध्ये मसाला टाकला आणि खूप छान प्रकारे होऊ द्यायचा आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत अगदी छान मसाला होऊ द्यायचा, जेणेकरून भाजीला सुद्धा चव येते आणि भाजी सुद्धा टेस्टी होते. नंतर जे वांगे झालेले होते दोन ते तीन मिनिटं ठेवून बघा असे छान वांगे झालेले होते, त्यांना साईडमध्ये काढून साईड साईडला काढून घेतलेला आहे. साईडला काढून घेतल्याच्या नंतर नंतर त्याच्यामध्ये मी मसाला टाकलेला आहे. आणि जे वांगे मी काढलेले होते ते थोडे थंड होऊन गेले तोपर्यंत मसाला वाटून घेतला. आणि नंतर जेव्हा त्या वांग्यांमध्ये ज्या आधी आपण कूट केलेलं होतं शेंगदाण्यांचं कूट ते भरून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं भरून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये सुद्धा कूट राहतं आणि बाकीचं कूट साईडला असतं. आणि हे कूट असलं ना तर भाजी अजूनच टेस्टी लागते आणि छान सुद्धा. कमी पाणी असलं तरी कमीच पाण्यामध्ये करायची, जेणेकरून वांगे व्यवस्थित राहतील आणि कूटही लागेल. नंतर थोडंसं तेल साईडला तापवून घेतलं, नंतर मसाला टाकला. मसाला छान प्रकारे होऊ दिला होता. थोडंसं तेल सुटलं, त्याच्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये वांगे आणि कूट टाकून दिलं आणि थोडंसं पाणी टाकलं. नंतर कोथिंबीर आणि मीठ टाकून द्यायचं आहे आणि नंतर थोडीशी शिजून झाल्याच्या नंतर आपली छान प्रकारे भाजी तयार होते.
तर भाजीमध्ये केव्हाही टाकताना गरम पाणी टाकायचं. जर तुम्ही गरम पाणी टाकलं तर भाजीला एक वेगळी छान अशी चव येते. तुम्ही गरम पाणी टाकत नसाल तर टाकून बघा आणि ही रेसिपीसुद्धा ट्राय करा. आणि कशी वाटली आमच्याकडची खानदेशी भरलेल्या वांग्यांची भाजी तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक नक्कीच करा. ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील, नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर पोळ्या वगैरे टाकून घेतल्या आणि आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं. तर असा होता माझा आजचा दिवस. तुमचा दिवस कसा गेला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.